अमोल बालवडकर. मित्रांनो, पुण्याच्या राजकारणामध्ये, आत्ता महानगरपालिकेच्या राजकारणामध्ये चर्चित असलेलं नाव म्हणजे अमोल बालवडकर. मित्रांनो, यांच्याबद्दल बोलण्याचं कारण एकच आहे, यांनी जगातल्या देशातल्या सर्वोत्तम, सर्वात जास्त आणि सर्वात मोठ्या पक्षाला म्हणजेच भारतीय जनता पार्टीला चॅलेंज देऊन एक कार्यकर्ता काय असतो आणि कार्यकर्ता कशा पद्धतीनं सगळा निकाल तुमचा फिरवू शकतो याचं उत्तम आणि जातिमंत उदाहरण म्हणजे सध्या अमोल बालवडकर यांच्याकडे पाहिलं जाते. अमोल बालवडकर हे आता भाजपनं तिकीट नाकारल्यामुळे ते राष्ट्रवादी अजित पवारांच्या म्हणजे घड्याळ चिन्हावरती ते उभे आहेत आणि त्या ठिकाणी त्यांच्या विरोधात त्यांची आणि भाजपची त्या ठिकाणी टक्कर होईल. कदाचित तिसऱ्या उमेदवाराची सुद्धा त्या ठिकाणी विजय होऊ शकतो यांच्या दोघांच्या भांडणामध्ये. पण कार्यकर्ता काय असतो हे अमोल बालवडकर त्या ठिकाणी दाखवूनच देतील. त्यांचं काम असेल तर ते फिक्स निवडून येतील, काम नसेल किंवा काही गोष्टी असतील तर ते त्या ठिकाणी पराभूत होतील. विषय तो नाही मित्रांनो, पण विषय हा आहे की तुम्ही क्विक ॲक्शन घेतली पाहिजे. त्यांनी एका तासात प्रवेश राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये करून तिकून तिकीट मिळवलं आणि जर ते तिकीट त्यांनी मिळवलं नसतं तर त्यांचा राजकीय संन्यास त्या ठिकाणी झाला असता. कारण ते प्रस्थ किंवा ते हस्ती काही लहान नाही. कारण त्यांनी मागच्या कोथरूडच्या विधानसभेत चंद्रकांत दादा पाटलांना टक्कर देण्यासाठी अक्षरशः राज्याच्या मुख्यमंत्र्यांना देवेंद्र फडणवीसांना हस्तक्षेप करावा लागला होता. म्हणजे विचार करा ती काय व्यक्ती असेल. ज्यावेळेस ते विधानसभेला मी उभा राहणार असं म्हटले होते त्यावेळेस चंद्रकांत पाटलांना देखील टेन्शन आलं होतं. त्याच्यामुळं त्या व्यक्तीबद्दल जी काही कुतूहलता असेल, जे काही त्यांचं निवडून येण्याचे संकेत असतील ते आपल्याला येत्या निवडणुकीच्या निकालात समजेलच. पण यातून सांगण्याचं तात्पर्य एकच की योग्य निर्णय घ्या आणि योग्य वेळेला घ्या, तरच तुम्ही राजकारणामध्ये किंवा कुठेही टिकून राहचाल.